Hi family.
हाय. आता आपण गेम खेळूया.
हा, कोणता गेम?
कोणता गेम? हे कोणता गेम आहे?
आपल्याला दोन हा असा ग्लास असणार.
असा आहे, हे बघ.
हा, फुग्याने उचलायचं आणि एकामध्ये टाकायचं.
अरे त्याच्याच हाताने मार.
अ, परत उचलायचा फुगा.
हा, परत उचलायचा, उचलायचा द्यायचा रे बाबा.
हा मग
एवढं एवढं कडक नको करू.
मग याला टाइम लागेल, टाइम टाइम
हा, टायमर लागेल ना, तीन मिनिटाच्या मिळेल.
टाइम असणार तीन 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 मिनिटं.
तीन मिनिटामध्ये जेवढं करू शकतो आपण. ठीक आहे, चलो स्टार्ट.
घ्या.
समजलं ना गेम आई? टाइम टायमिंग टायमिंग काय आहे? दोन मिनिटाचे ना?
हा, दोन मिनिटाचा टाइम आहे.
दोन मिनिटाचा टाइम आहे आई. दोन मिनिटामध्ये.
Ready, one two three start.
हो. <laughs>
आई इथून उचलून याच्यात टाका.
हा हा, ये, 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 चल.
हा, हा उचला आणि त्याच्यात टाका.
अरे इतना बडा
पहिला आतमध्ये टाका फुगा. हा, आता फुगवा.
हा, आता खूप. हा हा हा, बस बस.
हा हा, उचला. हा, सोडा.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. वा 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 वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
हा हा, उचला उचला.
हा, वा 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 वा.
हा, टाका.
अरे वा, आई फॉर्म मध्ये आज तर.
वा, जिंकणार आहे. हा.
पहिला फुगा.
फुगवा फुगवा, आता फुगवा.
हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
हा हा
वा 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 वा.
आई आई
आई आई आई
हा, आई हा आई.
वा वा वा.
अरे.
करा करा करा, काही नाही, अजून आहे वेळ.
अशा प्रकारे पन्नास सेकंद झालं तर आईचे चार झालेले आहेत आणि आई खूप फास्ट स्पीडला चालली आहे.
हा, चार झालेले. आईने भरपूर मस्त केलेलं आहे.
मला वाटतं आता पण आई जिंकणार आहे.
पहिला आईच आहे.
ए पडला.
आणि असं पडलेलं आहे.
पडला
ते उचलू शकता?
हा, उचलू शकता.
का गेला?
नाही नाही, असं
नाही नाही,
ते उचला उचला,
उचलं तू.
हे करू शकता.
काय नाही.
अति घाई कधी करायची नाही. आता आई परत पुढच्या टप्प्यात चालली आहे.
आई फॉर्म मध्ये आहे.
सहावा विकेट आईचा पडलाय. वा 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 वा, टाळ्या टाळ्या.
वा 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 वा, टाळ्या टाळ्या टाळ्या.
आणि टाइम झाला एक मिनिट दहा सेकंद. टाइम बघून घ्या तुम्ही. आई खूप
वा वा वा,
नाही
फास्ट आहे. आई
अजून अजून वेळ आहे, अजून आहे.
नाही, करायचं आहे. एक मिनिट बाकी आहे.
अजून आपल्याकडे आई खूप मिनिटं बाकी आहे. घे.
वा वा, पूर्ण करेल आई वाटतं.
हा,
वा वा वा
शाबास शाबास शाबास, टाळ्या टाळ्या.
वा वा, टाळ्या टाळ्या.
एक मिनिट आणि सव्वीस सेकंद झाले आता. आणि आईचे स्कोर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा.
पूर्ण झाय, पूर्ण होईल वाटतं.
शाबास
वा वा वा
फक्त चार बाकी आहे.
शाबास शाबास शाबास.
वा वा वा, आई तर
चार बाकी आहे, वीस सेकंड बाकी आहे.
चार मध्ये वीस सेकंड बाकी.
आई फक्त वीस सेकंद बघा. आई बघा, टाइम बघून घ्या तुम्ही, वीस सेकंद बाकी आहे. आणि आईचं स्पीड बघा,
वा वा वा, आई आई.
दोन बाकी आहे अजून.
या वयात आईचं स्पीड बघा तुम्ही बघा. हा शाबास शाबास. आई घे. आई फक्त आई फक्त दहा सेकंद बघा. आई काय कर,
हो, अरे चिटकतात की त्याच्यात.
दहा सेकंड.
आई घे.
ओ
झालं झालं.
बरोबर ना स्पीड
आईने एक मिनिट पंचावन्न सेकंदामध्ये आईने केले एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा.
म्हणजे. वा वा वा, आई जिंकला तुम्ही फर्स्ट.
शाबाश.
टाळ्या तर वाजवा कुठे कुठे.
एक सगळ्यांना टार्गेट आहे एक मिनिट पंचावन्न सेकंद.
टाळ्या.
तर आपल्याला टार्गेट आहे एक मिनिट चोपन्न सेकंद.
एक चौपन्न.
तर लक्षात ठेवा.
हा, त्याच्या आधी आधी केला पाहिजे.
चला.
स्टार्ट.
स्टार्ट.
चला ताई, कमान कमान ताई, कमान.
चला, पूर्ण पूर्ण करायचं आहे. हा,
सतवतात.
हवा हवा त्याच्यात का?
गरम होते.
आणि टाइम झालेला आहे चौवेचाळीस सेकंद आणि मंजुताई स्कोर आहे फक्त सात जास्त. मंजुताई घाई करा, घाई करा.
लवकर लवकर.
कमॉन कमॉन.
मंजुताई पन्नास पन्नास सेकंद झाले आहेत, घाई करा.
एक मिनिट बाकी आहे.
असं करायचे का?
अशा प्रकारे एक मिनिट हा कंप्लीट झालेला आहे. मंजुताई फक्त एक मिनिट बाकी आहे, घाई करा.
एक मिनिट झाला आता. एक मिनिट आहे म्हणजे तुमच्याकडे एक मिनिट आहे. एक मिनिटामध्ये सगळं संपवायचं आहे. किती राहिला? दोन चार पाच सहा. कमॉन कमॉन म्हणजे काय, कमॉन करू शकता तुम्ही.
आईचा स्कोर मोडायचा, लवकर घाई करा. एक मिनिट दहा सेकंद झाले आहेत.
एक एक चौपट मध्ये केलं तर आई त्या रेकॉर्ड तुटणार आहे.
टाइम झाला एक मिनिट थर्टी सेवन सेकंद आणि मंजुताई मला वाटतं विनर होणार या गेमचे असं वाटतंय. मंजुताई घाई करा, घाई करा.
लास्टला अडकला म्हणजे.
एक मिनिट त्रेचाळीस सेकंद, घाई करा, घाई करा.
ए जिंकला
आणि टाइम झाला आहे एक मिनिट सत्तेचाळीस सेकंद आणि मंजुताईचा स्कोर झाला सोळा.
एक अठ्ठावीस, एक सत्तेचाळीस, एक सत्तेचाळीस.
त्यांनी आईचा रेकॉर्ड मोडला आहे. पुढचे आपले कंटेस्टंट कंटेस्टंट आहे स्नेहल. तर आपण एक मिनिट घाई करू, घाई करू.
अजून वेळ चालू चालू झालं.
तर आपण टाइम स्टार्ट करतो. आपण आता टाइम स्टार्ट करू का?
हा, two three
one two थांब एक three start.
four start start.
हे हे गेला ना.
नाही गेलं तर ठीक समजेल, परत दुसरा कसं टाकणार? हा आता
चला चला, घाई करा, घाई करा.
गेला.
हात लावायचे, या
आम्ही एकच हात लावला.
ही स्नेहल अशी चिटिंग करत आहे, त्यामुळे याचे मार्क कमी कर लवकरच.
हो हो
एक हात लावून करायचा, एक हात मागे ठेवायचा आहे.
हा, मागे ठेवायचे का?
टाइम झालेला आहे चाळीस सेकंद.
एवढं पण नको कठीण. उचलू शकते, उचलू शकते.
टाइम झालेला आहे एक मिनिट चार सेकंद. घाई करा, घाई करा.
कमॉन कमॉन स्नेहा, लवकर फास्ट कर. पहिले फुगायला चाललं जात आहे.
मंजूने मला हरवलं, तू तुला हरवलं. चल.
हा, कमॉन कमॉन.
टाइम झालेला आहे एक मिनिट अठरा सेकंद. फक्त चार बाकी आहेत. घाई कर, घाई कर.
फक्त चार बाकी, जिंकू शकते तू, जिंकू शकते.
मंजुताईचा स्पीड, मंजुताईचा होता एक सत्तेचाळीस.
हो,
घाई कर, एक पंचवीस झाले. पटापट पटापट.
पटापट म्हणजे जिंकेल वाटतो.
हा,
वा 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 वा, किती?
वा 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 वा.
आणि टाइम झाले एक अडतीस आणि स्कोर आहे सोळा.
एक अडतीस.
म्हणजे यांनी मंजुताईचा रेकॉर्ड तोडला, एक अडतीस.
वा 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 वा, सोळा.
चला, पुढची आपली कंटेस्टंट आहे भाग्यश्री.
भाग्यश्री कमॉन
कमॉन. तर आपण टाइम स्टार्ट करतो आता.
स्टार्ट.
एक दोन तीन स्टार्ट.
हवा निघाली. पहिल्याच हवा निघाली.
एक मिनिट.
हवा निघाली. हे
ए
नाही नाही, लास्ट हात लावायचं नाही.
हे हात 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 मागे हात मागे.
हात मागे ठेव, हात मागे ठेव.
हा असा, हा असा.
एक मिनिट सहा सेकंद झाले. घाई कर घाई कर, पटापट पटापट. चलो बनवेल बनवेल बनवेल.
पडला खाली बघ. होय होय.
अरे एवढी पण घाई करू नकोस. एक मिनिट वीस सेकंद मला वाटतं
पनवेल जाणार नाही.
वा वा, तोडला तोडला तोडला.
ही डाव मारेल. आणि एक मिनिट तेवीस सेकंदामध्ये भाग्यश्री सोळा केल्यात.
वा वा.
वा वा वा.
अभिनंदन भाग्यश्री. पुढचा आपला कंटेस्टंट आहे सुनील.
सुनील आहे, चला चला सुनील.
आणि मला वाटते हा एक मिनिट वीस सेकंदामध्ये गेम पुरा करणार असं वाटते. बघू आता.
चलो बघूया.
थांब ना जरा, थांब, घाई कसली करतो, थांब थांब.
Warm up warm up.
आज बाबा करतो. ठीक आहे, कर कर कर. नवलेश जास्त त्रास देऊ नको सुनीलला.
हा, मी त्रास देणार नाही, फक्त कानामध्ये हवा देणार.
तर आता आपण टाइम स्टार्ट करतो आपण असं म्हणून स्टार्ट. चोवीस पंचवीस सेकंद झाले आहेत. सुनीलचा स्पीड खूप फास्ट चाललाय. मला वाटतं एक मिनिटाच्या सुनील गेम खतम करणार आहे. आणि टाइम झालाय forty forty
Seven
forty.
forty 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 fifty fifty second मध्ये ह्याने गेम संपवला आहे सुनीलनी.
अरे वा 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 वा.
three
चलो चलो, घे घे घे.
start start.
अरे अरे अरे.
Come on come on come on set come on.
ए.
हो, पडला पडला. आता परत टाकायला लागेल, परत टाकायला लागेल. हा, एक सतरा, एक सतरा,
वा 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 वा.
एक
हा
एक सतरा.
किती झालंय
एक सतरा. टॉप टू आहे टॉप टू टॉप टू.
आता? सुरू.
तर पुढचा आता कंटेस्टंट नवलेश आहे आता, जो खूप अग्रेसिव्ह माणूस आहे. तर मला वाटते तो गेम जिंकेल.
असा
आणि सुनीलचा रेकॉर्ड मोडला म्हणजे विषय संपला असं माझं मन बोलते मनापासून आता. तर आपण बघूया नवलेश काय करतो.
हा.
तर टाइम स्टार्ट करतो आपण आता.
आणि फायनल मध्ये जायला एक तेवीस करायचं.
एक तेवीस
हा, तर एक टॉप थ्री मध्ये जाण्याआधी एक तेवीसचा स्कोर त्याला करायचा आहे.
लावला करायचं आहे.
तर the time start नाव.
चला,
अशा प्रकारे एक मिनिट झाले, एक मिनिट. अशा प्रकारे एक मिनिट दहा सेकंद झाले. अशा बघा बघा तुम्ही
झाला झाला टाइम, दहा सेकंड बाकी आहे.
फक्त दहा सेकंद बघा. नवलेश टाइम झालाय असं बघा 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 टाइम झाला अशा प्रकारे. आता मला वाटतं दोन मिनिटं होणार. नवलेशनी मला वाटतं थोडा स्पीड घेतला पाहिजे. नवलेश घाई कर घाई कर. आणि मला वाटते सुनीलचा रेकॉर्ड मोडणार. काय तो स्पीड झाला बघा ना तुम्ही, काय तो स्पीड. चाळीस सेकंद पण नवलेश ऑलमोस्ट संपलं. आणि आता हे पंचेचाळीस सेकंद नवलेश घाई कर घाई कर. आणि सुनीलचा रेकॉर्ड मोडला. मला वाटतं हकलून काढला लाईन मधून. स्टॉप. अठ्ठेचाळीस सेकंद नव्याण्णव म्हणजे फोर्टी नाईन सेकंद मध्ये नवलेश संपला टाकला.
एक सेकंदाकरता सुनीलला त्यांनी टफ फाईट दिली. तर आता हे टॉप फायनलिस्ट आहेत आम्ही तिघं.
पण ए तिघा फायनली.
तर आता आम्ही टॉप टॉप थ्री आम्ही आहेत, मी, नवलेश आणि सुनील. तर आम्ही आता चिठ्ठ्या पाडण्यात आणि बघणार काय होते, कोण पहिले येते खेळायला.
आणि याच्यामध्ये रूल चेंज आहे, फुग्याला हात नाही लावायचा, हात पाठी ठेवायचा.
नको करू.
आता पहिला चिठ्ठ्या पाडू दे.
नाही नाही, ते तेच मजा आहे.
चला स्टार्ट कर, चिठ्ठ्या पाड.
रेडी?
तेच खरं गेम आहे.
उचला.
उठा तुम्ही, उठा.
उठला काय एक उठला माहिती पडेल ना आता. दोन नंबर, मी दोन नंबर.
नंबर आहे ना आपला
हा
पहिला कोण आहे? सुनील.
पहिला नंबर.
हा चलो चलो जाओ सोचते तिसरा तुम्ही.
किती हा बरं बरं चला. तर आता आम्ही स्टार्ट करतो. पहिला नंबर सुनीलचा आहे, दुसरा नंबर आहे नवलेशचा, तिसरा माझा नंबर आहे.
ए थांबा, यायला लागेल ना.
एक मिनिट टाइम फक्त, टाइम स्टार्ट नाव. तीस सेकंद झाले आणि सुनीलचा स्कोर झाला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
तीस सेकंड नुसतं. वा वा,
चांगला स्कोर आहे. मला वाटतं एक मिनिट सुनील करणार वाटते सुनील. एकावन्न सेकंद झाले आहे. सुनील घाईकर दोन फक्त बाकी आहे. सुनीलकडे त्रेपन्न चोपन्न सेकंद झाले आहेत. पंचावन्न सेकंद झालं सुनील, फक्त एकच बाकी आहे. सत्तावन्न, अठ्ठावन्न आणि एकोणसाठ आणि स्टॉप.
किती?
पुढचा आपला कंटेस्टंट आहे नवलेश यादव फ्रॉम बिहार. तर आपण आता टाइम स्टार्ट करतो. एक मिनिट टाइम आहे आणि सुनीलने एक मिनिटात सोळा सोळा ग्लास आतमध्ये टाकलेले आहेत. नवलेशला आता बघू किती करता येईल ते एकोणसाठ सेकंदामध्ये. तर टाइम स्टार्ट नाव. नवलेश चाळीस सेकंद हो गया, घाई कर.
Fast fast, speed speed speed.
Navlesh एक साथ दो उठा उठा दो दो एक साथ. फोर्टी एट सेकंड हो गए, फोर्टी एट सेकंड हो गया भाई.
अरे यार काय होतं यार,
Fifty four second. आणि अशा प्रकारे झाले आपले आहेत एक मिनिट एक मिनिट एक मिनिट सहा
चला टॉप.
जाता है जाके मुंह में अकरा
सात आठ नऊ दहा अकरा अकरा लिहून ठेव.
टू
फुगायचं नाही, जब भी बोल रहा है.
हा
वन अंदर लो, अंदर.
One two
One two three start.
हा
फुगा कोण आहे फुकट आता बापकडचा.
फास्ट करायला लागेल. फास्ट, बारा सेकंड झाले.
चिपकताय भाई.
हाँ वैसा ही मेरा भी हो रहा था भाई, अभी क्या करें,
Fast fast fast, time time जातोय. हात नाही लावायचा, हात नाही लावायचा. फास्ट, पंचवीस सेकंड, पंचवीस सेकंड, पंचवीस पंचवीस
अरे ते चिपकणे करू काय.
आता बोलतो ना
सेकंड, तीस सेकंड बाकी आहे, तीस सेकंड. एकत्र दोन तीन एकत्र, दोन तीन एकत्र, दोन तीन.
आवाज येतोय.
हा बरोबर बरोबर.
नाही नाही असं
हा एकत्र
फुगा नाही बरोबर, फुगा नाही बरोबर मिळत.
आली मारून जाणार तुम्ही. दोन नाही, असं नाही, दोन नाही करायचं.
येईल येईल येईल, दोन्ही एकत्र येईल, दोन्ही एकत्र येईल.
दो के चक्कर में एक भी नहीं आएगा, जाओ फंस गए.
आला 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 आला. दहा सेकंड, दहा सेकंड, दहा सेकंड.
टाइम जा रहा है, सात सेकंड बाकी है.
<laughs> फुकट का टाइम वेस्ट कर रहे हैं यार.
तीन, दोन, एक.
Winner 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 winner.
Second फर्स्ट कोण आहे?
मी
नक्की विनर कोण?
मी सेकंड, मी सेकंड आहे ना.
हा सेकंड.
चलो चलो चलो, पार्टी पार्टी पार्टी. ये गेम तो खेला नहीं, लेकिन आ जाओ,
<laughs>
खाने को आ जाओ.
प्रतीकची मजा आलेली. प्रतीकचा पडतो त्यात पडतो त्यात जातो. म्हटलं चार पण नाही झाले तोपर्यंत झाला संपून त्याचं.
आणि खाण्याचा प्रेशर असतो ना, नाही का?
हम्म, चॅलेंजचा गेम कसा वाटला? सगळ्यांना आवडला का? न आवडत असेल तर सांगा परत. आम्ही हां आम्ही काय काय गेम नवीन नवीन दाखवूया.
कमेंट करून सांगा आवडला तर करत राहू.
माणसं आता सध्या कमी आहे.
आणि तुम्हाला पण सुचत असेल काय करायला पाहिजे तर तुम्ही पण सजेस्ट करू शकता काय खेळू शकतो आपण.
तुम्ही पण सांगा कसला गेम खेळू आम्ही काय ते. हां, तर मग आमचा हा गेम कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बाय.
सबस्क्राईब करा. बाय.